लाडू मी पहिल्यांदा करायला लागले.
आणि तू तर म्हणली.
मी केलेले याच्या आधी मम्मीच्या घरी, पण हे एवढं हे
हा, आपलं टायटलचं नाव राहा. नमस्कार.
नमस्कार.
आता कसं व्यवस्थित केलं आज? आज कसं व्यवस्थित केलं?
काय आज व्यवस्थित केलं?
काय झालं वहिनीला?
ऍडमिट केलं.
हो का? बरं मी काय बोलालो, काय करायला तू?
काय? लाडू बेसन पिठाचे.
कशाचे? हे बघा, म्हणत होते ना आता फक्त आजी आणि रोहिणीचे घरी. काय काय टाकलं हिच्या?
बेसन पीठ आणि तूप.
हे बघा, काम करते बिचारी, कामाचा काही विषय नाही. हे बघा, करंजे पण केले एकदम मस्त. बाकी तब्येत व्यवस्थित आहे का आता?
हा.
हो का? जेवायला काय करणार आहे?
बघते आता.
हा
बघते ना, डबा बी द्यायचा तिला.
मग आता हे लाडू पण दाखवा कसे केलेत.
डबा बी द्यायचा.
अच्छा, डब्बा कोणाला?
त्यांना द्यायचा, ऍडमिट केले मग कोणाला ते डॉक्टर म्हणले डिलेवरी कधी बी होऊ शकते.
अरे होय, किती वाजले आता? किती वाजले?
8:30 झाले असेल.
किती वाजत सर्व आहे?
ते नाही माहित आपल्याला.
कर तसं होईन तसं कर. आजीला बोलत थोडं हात लावायला नाही तर नाही बोलत. काय करू?
करते ना त्यात लाडू काय हाताने वळायचे फक्त ते.
ठीक आहे, पोळ्या झाल्या.
नाही पोळ्या करायचे.
भाजी कशीच करणार आहे?
एवढा पसारा आवडायचं मग भाजी काय.
बाप रे बाप, कधी आवरणार आता? यो जाऊ दे, आवडतसं होईन तसं.
अजून घंटा भरेल मी आवरत नाही सगळा पसारा.
उलट्या राहिल्या का?
नाही हो, होतं थोडंफार त्रास होतो थोडाफार.
हो का?
हां.
बरं दाखवा आता हे लाडू कसे केले तू. बस झालं ना
काय बस झालं?
लाडूचं ते? किती वेळ करणं पडते आता असं?
नाही हो, अजून 15-20 मिनिटं. आणि ते हे टाकायचं, पिठी साखर टाकायची.
हो का? पिठी साखर, ही साखरच केलं तो हे?
हां,
अच्छा,
साखर काढून आणली ती मिक्सर.
साखर भेटते ना पण तशी
घरी साखर असताना पुढे साखर आणू,
पिठी साखर भेटते ना.
पण आहे ना आपल्या घरी मिक्सर आहे.
तिच्यात थोडी इलायची टाकायला पाहिजे तू त्या लाडू मध्ये.
आपल्या घरी खात नाही को.
इलायची का?
हां, तुम्हाला सोडून बाकी कोणीच खात नाही.
अच्छा, मस्त लागते का?
मला तर आवडतच नाही ती द्यायची.
तुम्हाला दिसनाच मित्रांनो.
मी खात नाही.
आता मी बाहेरून आलो कामावून, जाईन आता मी तिकडं. हा,
कुठं
दवाखान्यात जातो मी आता थोड्या डब्बा घेऊन.
जाणं जाणं मग
हा, पाणी टाकणं पडतं का तिच्यात?
नाही होते पाणी कशासाठी घेतलं तुम्हालाच लक्षात नाही.
झालं का आता ते?
ते खाली लागू द्यायचं नाही ना.
अच्छा, असं बी काही का? जळून जात.
काळं होत ते, त्याच्यानंतर नाही लागू द्यायचं.
आणि तुला कोण शिकेल लाडू?
मला येतात.
शिकवले असेल ना कोणतरी?
मम्मीचं बघितलेलं आहे.
घरी का रे शिकत? तुमच्या मोठ्या घरी पण बसते का महालक्ष्मी?
माहीत घर बसत्या.
महालक्ष्मी मोठ्या घरी बसते.
बसत्या. मी व्हिडिओ कॉलवर बघितलेली, छान ती मी केलेली.
जाऊन आपण तिकडे घेऊ आता व्हिडिओ.
मस्त थीम तयार केलेली आहे. मी व्हिडिओ कॉलवर बघितलं.
घेऊ ना आपल्या महालक्ष्मीचा व्हिडिओ घेऊ, त्यांच्या महालक्ष्मीचा व्हिडिओ घेऊ.
आपल्याला महालक्ष्मीची गॅरंटी आहे का नाही काय माहिती बाबा.
नीट उभा आहे. हा, असं व्यवस्थित राहायचं. फॅन लाव ना.
अहो मला ते म्हणून
ते थोडं दमानी कर काम, मी असं नाही म्हणाल तुला. फॅन लाव.
नाही जळण ना.
गॅस आहे बघ, गॅस बंद होईल आता. ते खाली झालं असेल ना?
नाही चालू आहे, चालू आहे, पण नाही आहे गॅस.
झालं नाही का अजून आता?
नाही.
त्याला ते चालू गॅसवर करणं पडतं.
मग बंद गॅसवर कसं होईल हो?
गरम गरम केलं आहे ना.
हा.
अच्छा,
तुम्ही कसं बोलता, बंद गॅसवर कसं होईल मला एवढं सांगा तुम्ही फक्त.
तर चला मित्रांनो, तुम्हाला भेटतो थोड्या वेळानं. रोहिणी जाऊ ती बांधन ना लाडू, तेव्हा तुम्हाला दाखवतो. हा.
हो ना. लाडू मी पहिल्यांदा करायला लागली.
आणि तू तर म्हणली.
मी केलेले याच्या आधी मम्मीच्या घरी, पण हे एवढं हे
हा, आपलं टायटलचं नाव राहणार आहे पहिल्यांदाच रोहिणीने केले कशाचे लाडू?
हे नाही.
बेसनाचे, बेसन पिठाचे.
बेसन पिठाचे लाडू. ती हरभऱ्याची डाळ नसती का, त्या डाळीचे.
हा, तर मग बेसन पीठच म्हणते त्याला बी.
हा, बेसन पीठच म्हणते, पण तरी ज्यांना तुम्हाला सांगायला, तुम्हाला समजलं नाही, तुम्हाला सांगायला.
त्या लाडूला मित्रांनो तुमच्या इकडे काय म्हणते सांगा बरं. बाकी व्हिडिओ जमतात का नाही ते पण सांगा.
बाकी लाडू खूप पदार्थाचे राहते.
हो का?
रव्याचे, अजून याचे, परत खोबरे, खोबरं नसतं का त्याचे.
हा हा, अच्छा. तर तिळाचा खायला का लाडू?
हा, ते संक्रांतीला करते ती मम्मी.
तीळ आणि गुळ, तीळ गुळचा लाडू खतरनाक लागतो.
हा, खाल्लेला आहे
आणि शेंगदाण्याचा,
संक्रांतीला. तो बी खाल्लेला आहे.
शेंगदाणे आणि गुळ.
हो, आईनं दोनदा तीनदा केलता ना, तो खाल्लेला.
बस तुला डॉक्टरांनी सांगितलं होतं गुळ आणि काय सांगितलं होतं?
ते हे खायचं नाही शेंगदाणे, शेंगदाणे
काय गुळ आणि अजून खाल्ले का तू? मग आता कोण, आता मी तुला किती किती दिवस सांगणार आहे असं?
लक्षात राहत नाही, खायची इच्छाच होत नाही सकाळी सकाळी.
हो का?
त्रास होत सकाळ सकाळी.
अच्छा
सकाळ मग ते आंघोळ बिंघोळ झाले, ब्रश केले, मग वेगळंच होतं.
अच्छा
अर्धा तास तरी कसं तरीच होतं, पाणी प्यायल्याशिवाय काहीच व्हायला नाही.
अच्छा.
आता मी मला पाणी प्यायसाठी उठले, पाणी पिलं तर नंतर यायला लागलं करायला.
हा, अच्छा.
बरोबर नाही मला.
ते घाम पुसून घ्या आता.
वडणी नीट घेत जाय. कशी घ्यायची वडणी कशी घ्यायची?
अरे यासाठी माहिती मला अशी घ्यायची.
कशी मला दाखव.
हे अशी घ्यायची माहिती मला.
नाही नाही, तू दाखव मला आता.
हा, अशी.
हा बस. आणि मला व्हिडिओमध्ये तुझी अशीच ओढणी दिसली पाहिजे आता.
ती यासाठी घेतली मी, यासाठी. बरं ठीक आहे.
आता परत मला म्हणू नको मी काय बोलत होतो आणि काय नाही.
बरं ना.
हे बघ कशी बोलते.
तू कशी बोलते म्हणजे?
बघा.
म्हणजे हे करायचं म्हणून मी ओढणी अशी घेतली.
हो का?
हा.
अच्छा, मग झाले का आता लाडू?
नाही हो.
दे मला. नाही गाड्या, पहिले महालक्ष्मी मला राहते. सॉरी.
तुम्हाला
पहिले महालक्ष्मी मला, मग नंतर आपण महालक्ष्मी. आणखीन काय करायचं आता? अनारसे?
नाही, ते नाही करायचं.
कोण?
त्याचे लय कुटाणे बाबा.
कोण? हा.
मी नाही काम करायचं. तर आई.
नमस्कार.
काय करायला आज आपण?
आज शंकरपाळे, करंजा.
हे बघा.
खूप दही चालली.
एक खाना झालेला आहे त्याचा. परत आज दवाखान्यात बी जाऊन आलो कोमलताईला घेऊन, आहे नाही तर डॉक्टरने सांगितलेलं आहे कधी बी होऊ शकते म्हणे डिलिव्हरी, असं काही सांगितलेलं आहे. बाई, तर आता तयारी चालू आहे इकडं करणं.
थोडं थोडं करते.
आता थोडंफार करणे म्हणजे आता उद्याच महालक्ष्म्या बसा लागल्या.
त्या मांडाव काम करा.
तेच ना मग, उलट त्यांचीच उलट उद्यापासून जास्त घाई होईन. महालक्ष्मी मांडा का हे करा का ते करा. त्याच्यामुळे मग आज थोडं थोडं करायला लागलो. 2-3 पदार्थ मग उद्या करू, है नाही?
जेवढे झाले तेवढे आज करून घेऊ.
हां.
काय उद्या करू.
असं काही करायचंय त्यामुळे मग.
परत स्वयंपाक करायची आहे सोमवार ते.
हाव गाड्या, आज आईला बी सोमवार आहे. मला आत्ता लक्षात आलं की व्हिडिओ घ्यायचा. मी उठले आणि व्हिडिओ घ्यायली तर कापायचं आहे, पण मी कापता कापता उठली मी. कोण आधी शंकरपाळ्या केल्या, आता आता मी करंजा करते. हे इतके मी लाटक करून ठेवल्या. आई करते, हाताने बी करते, पण आईनं साचे घेतले आहे ना? हां, हाताने बी करतात. मनीष ताई नमस्कार करा ना.
नमस्कार.
हो का? मनीष ताई आता दवाखान्यात जाऊन आल्या. परी, ए परी, आदू, आदू, ए इकडे ये ना.
कोमल कुठे गेली हो?
त्या ह्याच्यात गेलं.
याद येते पप्पाची.
बघा शंकरपाळे तळले.
माठात थंड पाणी देत तुला नळातलं पाहिजे का?